नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ वाया न जाता आपण बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, बातमी आहे पेन्शन धारकांसाठी खुशखबर. भविष्य निर्वाह निधी संघटनेने हा मोठा निर्णय घेतला, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात मित्रांनो, बातमीचे शीर्षक आहे भविष्य निर्वाह निधी संघटनेने हा मोठा निर्णय पेन्शन धारकांसाठी घेतला, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, EPFO ने दोन मोठे क्रांतिकारक निर्णय घेतले. चला तर पाहूया या दोन मोठ्या निर्णयाचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. भविष्य निर्वाह निधी संघटना यांच्याकडील PF खात्यातील रक्कम काढण्यासाठी आता मोठे बदल करण्यात आले आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO ने खातेदारासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. PF खात्याची रक्कम काढण्याची प्रक्रिया अगदी सोपी व्हावी म्हणून अनेक निर्णय घेण्यात आले. PF ची रक्कम ऑटो सेटलमेंट करण्याची मर्यादा सुद्धा वाढवण्यात आली आहे. ही मर्यादा 1 लाख रुपयावरून 5 लाख रुपये पर्यंत करण्यात आली आहे. PF खात्यातील रक्कम UPI आणि ATM द्वारे काढण्याची सुविधा देखील उपलब्ध करून दिली आहे. याचा फायदा कोट्यावधी कर्मचाऱ्यांना होईल. श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या सचिव सुमिता डावरा यांनी गेल्या आठवड्यात श्रीनगर मध्ये झालेल्या बैठकीत या प्रस्तावाला मान्यता दिल्याची माहिती आहे. या संदर्भातील बातमी फायनान्शियल एक्सप्रेसने दिली आहे. आता हा निर्णय सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीजकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येईल. केंद्रीय मंत्री शोभा करंदलाजे यांनी लोकसभेमध्ये सध्या ऑटो सेटलमेंटची संख्या 60% असल्याची माहिती दिली आहे. EPFO ने एप्रिल 2020 मध्ये कोरोना काळात ऑटो सेटलमेंट सुविधा सुरू केली होती. त्यानंतर ही सुविधा लग्न, शिक्षण आणि घर खरेदी करण्यासाठी वाढवण्यात आली. त्यानंतर सुरुवातीला ही रक्कम मर्यादा 50,000 रुपये एवढीच होती. आता ही रक्कम मित्रांनो 1 लाख रुपये करण्यात आली आहे आणि त्यानंतर आता परत मर्यादा वाढवून ही रक्कम 5 लाखापर्यंत वाढवण्यात आली आहे. याशिवाय श्रम आणि रोजगार मंत्रालयानं नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या सूचनेला मान्यता देत PF ची रक्कम UPI द्वारे काढण्यास किंवा ATM द्वारे काढण्यास मंजुरी देण्यात आली आहे. करिता हा व्हिडिओ Active Education YouTube चॅनलने व्हायरल केला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.